नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. आजच्या धावपळीच्या जीवनात मन शांत ठेवणं हे सर्वात मोठे आव्हान झाले आहे. चिंता, भीती आणि अस्थिर विचारांमुळे माणूस आतून थकून जातो. अशावेळी श्री स्वामी समर्थांचा जप हा मनाला आधार देणारा, श्रद्धा वाढवणारा आणि अंतःकरणाला शांती देणारा मार्ग आहे. जप म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नसून तो मन आणि ईश्वर यांना जोडणारी पवित्र साधना आहे. स्वामींच्या नामस्मरणातून जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि प्रत्येक अडचण सहन करण्याचे बळ मिळते. प्रस्तावना. आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस बाहेरून यशस्वी दिसतो, पण आतून मात्र अस्वस्थ असतो. चिंता, भीती, तणाव यामुळे मन शांत राहत नाही. अशावेळी श्री स्वामी समर्थांचा जप हा मनाला स्थैर्य देणारा, श्रद्धा वाढवणारा आणि जीवनाला योग्य दिशा देणारा मार्ग आहे. जप म्हणजे काय? जप म्हणजे एखाद्या पवित्र नामाचा श्रद्धेने आणि सातत्याने केलेला उच्चार. श्री स्वामी समर्थ हा जप केवळ शब्दांचा उच्चार नसून तो मनाला ईश्वराशी जोडणारी साधना आहे. जप करताना मन एकाग्र होत जाते आणि नकारात्मक विचार हळूहळू दूर होऊ लागतात. स्वामी जपाचे महत्त्व. स्वामी समर्थ जप केल्याने मन शांत होते, विचार स्वच्छ होतात आणि आत्मविश्वास वाढतो. जेव्हा माणूस अडचणीत असतो, निर्णय घेता येत नाही, तेव्हा जप त्याला आतून बळ देतो. स्वामींच्या नामस्मरणामुळे मनाला आधार मिळतो आणि मी एकटा नाही ही भावना निर्माण होते. जप कसा करावा? जप करताना मोठे नियम आवश्यक नसतात. शांत मनाने, श्रद्धेने आणि नियमितपणे जप करणे महत्त्वाचे आहे. बसून, चालताना किंवा काम करतानाही मनात श्री स्वामी समर्थ हा जप करता येतो. जप करताना अपेक्षा न ठेवता फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा. जपाचा परिणाम. नियमित स्वामी जप केल्याने मनातील भीती कमी होते, चिंता दूर होते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक बनतो. हळूहळू अडचणी सोप्या वाटू लागतात आणि मन शांत राहू लागते.
निष्कर्ष: श्री स्वामी समर्थ जप हा प्रत्येकासाठी सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. दररोज थोडा वेळ जप केल्यास जीवनात शांती, श्रद्धा आणि समाधान नक्की मिळते. श्रद्धा ठेवा, जप करा आणि सर्व काही स्वामींवर सोपवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.